राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोड बायपास भिलेवाडा येथे भरधाव ट्रकच्या चालकाने मोटरसायकलला जबर धडक दिली. यात एकाचा मृत्यू तर एक जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात ट्रक चालकाच्या विरोधात कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील केसलवाडा वाघ येथील राजेश नरहरी झाडे वय सदोतीस वर्षे हा गावातीलच डुडीराज केवडराम सरोदे वय पासष्ट वर्षे यांच्यासह त्यांच्या विना क्रमांकाच्या बजाज पल्सर मोटरसायकलने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न बायपास रोडच्या उड्डाण पुलावरून भिलेवाडा येथून दिनांक सोळा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान भिलेवाडा येथून लाखनीकडे जात असताना समोरून येणाऱ्या अज्ञात ट्रकच्या चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून डुडीराज हे चालवीत असलेल्या मोटरसायकलला धडक दिली. यात डुडीराज यांच्या अंगावरून ट्रकचे चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आणि राजेश हा महामार्गाच्या बाजूला फेकल्या गेल्याने तो किरकोळ जखमी झाला. या प्रकरणी फिर्यादी राजेश झाडे यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि वैद्यकीय अहवालावरून पोलीस स्टेशन कारधा येथे अज्ञात ट्रक चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार राठोड हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक सतरा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.